Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. राशीनुसार नोकरी आणि व्यवसाय. आजच्या काळात सर्वात मोठी समस्या रोजगाराची आहे. सरकारी नोकरी मिळणे कठीण होऊन बसले आहे. अशा स्थितीत आजची तरुण पिढी व्यवसायाकडे वळत आहे आणि त्यांना अपयशाला सामोरे जावे लागले तर त्या व्यक्ती नाराज होत आहे. त्यामुळे नोकरी किंवा व्यवसाय निवडण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करणे अत्यंत आवश्यक आहे. जन्मकुंडली किंवा राशीनुसार तुमच्यासाठी अनुकूल असा व्यवसाय निवडणे हे योग्य राहील, ज्यामध्ये यशाची अधिक शक्यता असते. राशीनुसार व्यवसाय कसा निवडायचा ते आज आपण इथे पाहणार आहोत. इथे एक लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या चंद्र राशीनुसार हे बघायचे आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक आहे मेष राशी. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. मेष एक चर राशी आहे आणि त्यांचे मुख्य घटक अग्नितत्व आहे. या राशींचे लोक धोकादायक आणि जोखमीच्या कामात अंदाज घेतात. तसंही मेष राशीचा स्वामी मंगळ हा युद्धाचा देवता आहे. त्यामुळे मेष राशींची लोक सैनिक, सैन्यातील वरिष्ठ अधिकारी, पोलीस सेवा, डॉक्टर, आमदार, अभियांत्रिकी, कंत्राटी, फटाके उद्योग, इलेक्ट्रिकल वस्तू, टी व्ही, रेडिओ व्यवसायातून नफा मिळवण्याबरोबरच तुम्ही वाहतूक आणि वाहतुकीशी संबंधित कामेही करू शकता. दोन वृषभ राशी. या राशीचा स्वामी शुक्र आहे, जो सौंदर्य, काम व सुखाशी संबंधित आहे. म्हणून या राशींची लोक लक्झरीशी तसेच सौंदर्याशी संबंधित सर्व गोष्टींमध्ये कामे करू शकतात, जसे की कॉस्मॅटिक वस्तू, गिफ्ट शॉप्स, ज्वेलर्स, चित्रकला, समाजसेवा, नर्सिंग होम, लेखन, दुग्ध व्यवसाय इत्यादींशिवाय या राशींची लोक चित्रपटातील अभिनय, संगीत क्षेत्रातील काम, चित्रपट निर्माता, दिग्दर्शक, फोटोग्राफी इत्यादीशी संबंधित कामे देखील करू शकतात. नंबर तीन आहे मिथुन राशी. मिथुन राशींचा स्वामी बुध आहे, ज्याला बुद्धीची देवता म्हणतात. बुध बुद्धी आणि विवेक दर्शवितो. त्यामुळे मिथुन राशीची लोक बौद्धिक कार्यात मोठे यश मिळवतात.
लेखन, संपादक, पत्रकारिता, अध्यापन, jyotish shastra, गुप्तहेर, लेखापाल, वकील, दंडाधिकारी, प्राचार्य, राजकारण, शेअर मार्केट, अभिनेता, अभिनेत्री, चित्रपट, नृत्य दिग्दर्शन, ग्राफिक्स इत्यादी क्षेत्रात तुम्ही तुमचे करिअर शोधू शकता. याशिवाय बुध देखील व्यवसायाचा प्रतिनिधी असल्यामुळे तुम्ही स्वतंत्रपणे व्यवसाय देखील करू शकता. नंबर चार आहे कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. हा कल्पनेचा स्वामी आहे. असे लोक भरपूर काल्पनिक विचार करतात. ते अनेक योजना बनवतात पण त्याची अंमलबजावणी करत नाहीत. या व्यक्तींनी आपली वरवरची विचारसरणी जर वास्तवाच्या जमिनीवर आणली तर यश त्यांच्या पायात लोटांगण घेईल. अशा लोकांनी त्यांच्या कार्याला स्थिरता द्यावी. नोकरी आणि व्यवसायात वारंवार बदल करू नये. कर्क राशीची लोक द्रवपदार्थांचा व्यवसाय करू शकतात, जसे की cold drink, soda water, ice factory, mineral water इत्यादी. शिवाय कपड्यांचा व्यवसाय, हॉटेल व्यवसाय, ज्वेलर्स, प्रॉपर्टी डीलिंग, दूध, दही, सरकारी सेवा, डॉक्टर, शिक्षक, नौदल मंत्री, न्याय विभाग यामध्ये सुद्धा तुम्ही तुमचे भविष्य सुधारू शकतात. नंबर पाच आहे सिंह राशी. या राशींचा स्वामी सूर्यग्रह आहे. सर्व नवग्रहांमध्ये सूर्य हा राजा ग्रह आहे. या राशींची लोक धार्मिक स्वभावाची असतात, ज्यामुळे त्यांच्या व्यवसायावरही परिणाम होतो. असे लोक प्रशासकीय सेवेत, doctor, engineer, army officer, jeweller, लोकर, कापडाचा व्यापार, फर्निचर उद्योगात नशीब आजमावताना आपल्याला दिसतात. याशिवाय या राशींची लोक राजकारणाशी संबंधित कामेही करू शकतात. सहावी राशी आहे कन्या राशी.
कन्या राशींचा स्वामी बुध आहे, जो विवेकाचा अधिपती आहे. बुध बुद्धी आणि विवेक दर्शवितो, त्यामुळे ते बौद्धिक कार्यात मोठे यश मिळवतात. लेखन, संपादन, पत्रकारिता, डॉक्टर, अध्यापन, ज्योतिष विषयक कार्य, गुप्तहेर, लेखापाल, वकील, दंडाधिकारी, प्राचार्य, स सचिव, राजकारण, शेअर मार्केट, अभिनेता, अभिनेत्री, चित्रपट, नृत्य दिग्दर्शन, ग्राफिक्स इत्यादी क्षेत्रात तुम्ही तुमचे करिअर शोधू शकता. याशिवाय तुम्ही स्वतंत्रपणे पुस्तक व्यवसाय देखील करू शकता, कारण बुध देखील व्यवसायाचा प्रतिनिधी आहे. ज्योतिष आणि नेतृत्वाशी संबंधित कामात तुम्ही यश मिळवू शकता. सातवी राशी आहे तूळ राशी. तूळ राशीची लोक जन्मतः व्यापारी असतात. ते तराजूप्रमाणे आपले जीवन संतुलित ठेवतात. असे लोक निर्णय घेण्यास तत्पर असतात आणि अथक परिश्रम घेतात. तुम्हाला लवकरच बदल हवा असतो. तुम्ही beauty parlour, gift centre, cosmetic वस्तू, टेलिफिल्म, फोटोग्राफी, प्रॉपर्टी डीलिंग, रत्नांचा व्यवसाय, ज्वेलर्स, चित्रपट निर्माता, दिग्दर्शक, अभिनेता, अभिनेत्री, इलेक्ट्रॉनिक व्यवसाय, लेखन, वकिली इत्यादींशी संबंधित कामे करू शकतात. आठवी राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे, जो शौर्य आणि युद्धाचा प्रतिनिधी आहे. तुमच्यात जोखीम घेण्याचे धाडस आहे, पण योग्य नसलेले निर्णय घेण्यास तुम्ही घाईघाईने वागतात. इलेक्ट्रिकल वस्तू, शेतीशी संबंधित व्यवसाय, इलेक्ट्रिकल वस्तू, अभियांत्रिकी, केमिस्ट, औषधं, करार, विमा, जमीन खरेदी विक्री, मशीनकाम, हेरगिरी, वैज्ञानिक क्षेत्रात तुम्ही तुमचे करिअर सुधारू शकता. याशिवाय तुम्ही पोलीस, आर्मी इत्यादी सेवांमध्ये सेवा करू शकता. नववी राशी आहे धनु राशी.
धनु राशीची लोक फार हुशार असतात आणि योजनेनुसार काम करतात. हेच त्यांच्या यशाचे रहस्य आहे. हे लोक सहसा उच्च शिक्षित असतात. असे लोक प्राध्यापक, धर्मगुरू, लेखक, ज्योतिषी, शिक्षण विभाग, वकिली, आयकर, पोलीस खाते, धार्मिक संस्थेचे संचालक आणि यशस्वी प्रशासकीय अधिकारी म्हणून प्रसिद्ध होतात. अशी लोक राजकारणातही यश मिळवताना आपल्याला दिसतात. दहावी राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या लोकांचे जीवन अनेकदा अस्थिर असते. मकर राशीची लोक बहुतेक नोकऱ्या करतात, परंतु तुम्हाला हवे असल्यास तुम्ही लोखंडाशी संबंधित व्यवसाय करू शकता. यंत्रे, अभियांत्रिकी, राजकारण, सैन्य, पोलीस, कंत्राटी, वैद्यक, शिक्षण, कोळसा इत्यादीशी संबंधित तुम्ही कामे करू शकता. या राशीची लोक कारखान्यात उच्च पदावर पोहोचतात. अकरावी राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीची लोक खूप मेहनती असतात आणि ते हार मानत नाहीत. अशी लोक आपल्या अथक परिश्रमाने जीवनात यश मिळवतात. हे लोक अत्यंत संयमशील आणि विचारशील असतात. असे लोक लोह, अभियांत्रिकी, सिमेंट, चर्मोद्योग, डॉक्टर, अध्यापन, सरकारी आणि निमशासकीय सेवा, शिक्षक, प्राध्यापक, लेखक, पत्रकार, संशोधक, चित्रकला इत्यादी कामे करू शकतात. बारावी राशी आहे मीन राशी. मीन राशीच्या लोकांच्या आयुष्यात अनेक चढ उतार आपल्याला दिसतात. त्यांची मानसिक स्थिती स्थिर राहत नाही. ते अनेकदा विचलित होतात. त्यां त्यांच्यातील स्वभावामुळे त्यांचा व्यवसाय ते सारखे बदलत राहतात. अशी लोक अध्यापन, ज्योतिष शास्त्रज्ञ, लेखन, शिक्षण विभाग, समाजसुधारक, सागरी कार्य, आध्यात्मिक गुरु, सल्लागार, नेता, अभिनेता, संगीत, दूरसंचार इत्यादी कामे करू शकतात. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि.